दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाला राज्यभरातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. आलेले भाविक प्रसाद म्हणून या मंदिराच्या परिसरामध्ये असलेल्या स्टॉलमधून पेढे, बर्फी यांसारखे पदार्थ विकत घेत असतात. पण हे पदार्थ आरोग्यास हानिकारक आहेत ही बाब अनेक वेळा ज्योतिबा डोंगरावरील नागरिकांनी अन्न औषध प्रशासन यांच्या निदर्शनास आणून देखील अन्न प्रशासन याच्या विरोधात कोणतीही कारवाई करत नाही. ही भेसळयुक्त मिठाई खाल्ल्याने अनेक लोकांना याचा त्रास झाल्याच्या अनेक घटना वर्षभरात उघडकीस आल्या आहेत. मंदिरावरील जे पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीने पेढे तयार करून विकत आहेत त्यांची नावे देखील याच्यामुळे बदनाम झाली असून मंदिरात देखील बदनामी होत आहे. या भेसळयुक्त मिठाई विक्री करणाऱ्यांवर तात्काळ प्रशासनाने कारवाई करावी, अन्यथा उपोषणाला बसण्याचा इशारा ग्रामपंचायत सदस्य सुनील नवाळे यांनी पत्रकार परिषदेत दिला.
सुनील आनंदा नवाळे, माजी ग्रामपंचायत सदस्य, ज्योतिबा डोंगर. दख्खनचा राजा श्री ज्योतिबा ह्या तीर्थक्षेत्र ठिकाणी गेली चार वर्ष ह्या कलाकंद पेढ्याचे अतिशय थैमान घातले असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण लाखो भाविकांचं आशास्थान हे दख्खनचा राजा ज्योतिबा या ठिकाणी भाविकांना रसरसपणे रस्त्यावर बसून फसवलं जातं आणि त्यांच्या आरोग्याशी खेळलं जातं. ते आरोग्याचे खेळ खेळण्याचं कारण फक्त ते भेसळयुक्त अधिकारी आहेत अन्न आणि प्रशासनवाले, हे निर्भीडपणे झालेले आहे. ते आंधळे झाले का बहिरे झाले ते मला माहिती नाही. अशा लोकांना चार वर्षे प्रत्येक वेळेला यात्रा मिटिंग असेल, षष्टीची मिटिंग असेल, या वेळेला अधिकाऱ्यांच्या देखतसुद्धा आम्ही त्यांना या सूचना दिल्या होत्या. परंतु त्यांना काय मिळते मला आता ते बोलणं योग्य वाटणार नाही, पण ते आता माझ्या मनातनं राहण्यात झाले, कारण मी एक पुजाऱ्यांचा मुलगा आहे आणि ह्या भाविकाच्या जर आरोग्याशी जर अन्न भेसळ प्रतिबंधक जर खेळत असेल त्यांना माझं आव्हान आहे, या चार आठ दहा दिवसात जर या अन्न भेसळ प्रतिबंधक जर कारवाई केली नाही तर मी उपोषणाला ते आमरण उपोषणाला बसणारच आहे. पण तीन ते चार वर्षात साहेब दोन टन पेढा जप्त केला, त्याच्यावर कुठली कारवाई झाली नाही. ब्लेड पान गावलं दाढी करत्याला अर्ध, त्याच्यावर कारवाई झाली नाही. परवा षष्टीच्या वेळेला ज्या लोकांनी आम्ही पकडलं पहाटे चार वाजता, ते सगळा पेढा नेऊन ग्रामपंचायतमध्ये नेऊन जमा केला आणि ह्या लोकांना फोन केला, या अन्न भेसळवाल्यांना. तीन तास झाले तर साहेब ते आले नाहीत. तीन तासानंतर आल्यानंतर त्या लोकांनी आल्यानंतर तो पेढा बघितला, तो पेढा खराब आहे असं त्यांनी घोषित केलं, त्याच्यावर शाई ओतली आणि आमची नावं लिहून घेतलीत की ह्यांनी आम्हाला हे असं असं सूचना दिल्यामुळे हा पेढा जप्त केला. मग तुम्ही काय भांगला जाता का ऊसातनी? आमचा सवाल आहे त्या भेसळ अधिकाऱ्यांना. आमची कामं आहेत का? आमच्या लोकांच्या जनतेच्या पैशातनं पगार घेता तुम्ही, एसीमध्ये बसाय त्या त्यासाठी केलं का तुम्हाला आम्ही? अशा अधिकाऱ्यांच्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं कारवाई करण्यात यावी, अन्यथा मी दिलेल्या निवेदनाप्रमाणे आमरण उपोषणला ज्योतिबा डोंगरावरती मेन रोडला किंवा ग्रामपंचायत ह्या दोन्ही ठिकाणचं मी विचार करून तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन त्याची माहिती देणार आहे.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.